गणेशोत्सवाच्या काळात गर्दी नियोजन व आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणाचे आयोजन. दिनांक 27 ऑगस्ट 2025 ते 6 सप्टेंबर 2025च्या दरम्यान येणारा गणेशोत्सव सर्वत्र साजरा होणार आहे. या काळामध्ये होणाऱ्या गर्दीचे व्यवस्थापन व नियोजन करण्यासाठी पुणे शहरातील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, स्वयंसेवक व गणेश मंडळाचे कार्यकर्ते, नागरिक यांचे प्रशिक्षण घेण्याचे पोलीस आयुक्त यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने परिमंडळ 5 कार्यक्षेत्रामध्ये गणेशोत्सव बंदोबस्त सुरळीत पार पाडण्यासाठी गर्दी नियोजन व आपत्ती व्यवस्थापन या विषयावर दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी 11 वाजता जांभूळकर गार्डन, वानवडी, पुणे येथे प्रशिक्षण करण्यात आले. सदर प्रशिक्षण रिसिलेंट इंडिया, नाशिक, जिल्हा नाशिक, श्री राजीव चौबे यांनी यापूर्वी आषाढी व कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूर येथील गर्दीचे तसेच नाशिक येथील कुंभमेळ्यातील गर्दीचे प्रशिक्षण पोलिसांना दिलेले आहे. परिमंडळ 5मधील 100 पोलीस अधिकारी, 500 पोलीस अंमलदार, 400 स्वयंसेवक व गणेश मंडळाचे कार्यकर्ते, नागरिक यांना गर्दी नियोजन व आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण देण्यात आले. सदर प्रशिक्षण दरम्यान माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉ. राजकुमार शिंदे यांनी उपस्थितांना कोणत्याही स्वरूपाच्या गर्दीचे व्यवस्थापन करत असताना लोकांच्या जाण्याचा व येण्याचा मार्ग वेगळा असला पाहिजे. कुठलीही क्रॉस फ्लो होऊ नये. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन केले पाहिजे. गणेश मंडळाकडे गर्दी नियंत्रणासाठी रस्सी, बेरिकेड व स्वयंसेवक असले पाहिजेत. मार्गदर्शनात केले. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.